शिवसेना नेते तथा महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या आज वाढदिवसानिमित्त त्यांना दीर्घायुष्य लाभो यासाठी श्री क्षेत्र नृसिंहवाडीच्या दत्त महाराजांच्या चरणी शिवसैनिकांनी अभिषेक घातले. तसेच शिवकार्य अभियान अंतर्गत सभासद नोंदणी उपक्रम राबवले. राज्याचे माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांचा आज रविवार 9 फेब्रुवारी रोजी वाढदिवस साजरा झाला. यानिमित्त शिरोळ तालुक्यातील शिवसेना एकनाथ शिंदे गटात चैतन्याचं वातावरण पसरलंय. तर वाढदिवसानिमित्त शिंदे साहेबांचे राजकीय सामाजिक ताकद वाढावी, त्यांना दीर्घायुष्य लाभावं यासाठी आज सकाळी श्री दत्त मंदिराच्या मध्ये जिल्हा प्रमुख रवींद्र माने, उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण दळवीसह कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन सकाळी 9 वाजता श्री दत्त गुरु महाराजांच्या चरणी अभिषेक घातला व त्यानंतर तसेच नरसिंहवाडी जयसिंगपूर इथं शिवकार्य अभियानाअंतर्गत सभासद नोंदणी मोहीम राबवण्यात आली. या कार्यक्रमास शिवसेना उपजिल्हा प्रमुख सतीश मलमे, युवासेना जिल्हा प्रमुख राकेश खोंद्रे, युवासेना तालुका प्रमुख प्रवीण दळवी, महिला आघाडी जिल्हा समन्वयक छायाताई सूर्यवंशी, उपजिल्हा संघटिका माधुरीताई टाकारे, कार्याध्यक्षा स्वातीताई भापकर, युवासेना उपजिल्हा प्रमुख अनिल क्षीरसागर, वैद्यकीय कक्ष शिरोळ तालुका प्रमुख सचिन डोंगरे, अर्चना भोजने यांच्यासह अनेक शिवसैनिक पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.